शेतकरी राजा हो, आज आपण आलेलो आहे सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील हुमगाव या गावी. एक निसर्गरम्य वातावरणात नटलेलं, सह्याद्रीच्या दरीखोऱ्यात वसलेलं हुमगाव हे गाव. या गावामध्ये प्रगतशील शेतकरी आणि एक विक्रम केलेला आहे. या संपूर्ण गोष्टीचा आज आढावा घेण्यासाठी आपण हुमगाव या ठिकाणी आलेलो आहे. जावळी तालुक्यातील हे छोटंसं गाव आणि या गावातील शेतकऱ्यांनी साधारण अडीच एकरामध्ये पन्नास लाखाचं आल्याचं उत्पन्न घेतलेलं आहे. ही यशोगाथा ऐकण्यासाठी आलेलो आहोत. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील
हुमगाव.
हुमगाव या गावी आलेलो आहे. तसं बघितलं तर भारत देश हा आपला कृषी प्रधान देश आहे आणि या कृषी प्रधान देशातील निरनिराळे प्रगतशील आणि बागायतदार शेतकरी आज हुमगाव मध्ये आपण आलेलो आहेत. दादा आपल्या बरोबर आहेत. अं, साधारणतः आता चालू सीझनला दोन ते अडीच एकर आल्यापासून चाळीस ते पन्नास लाख रुपयाचं उत्पन्न यांना काढलेलं आहे. आज ही संपूर्ण यशोगाथा आज स्वतः ते अ, अ, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबईमध्ये इंजिनियर म्हणून काम करतायत आणि ते बघत बघत शेती कशी केली जाते किंवा एक अ, तरुणांसाठी प्रोत्साहन हा व्हिडिओ ठरणार आहे. आपल्या बरोबर दादा आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
अ, सर्वात प्रथम आपलं नाव सांगा.
मी ओमकार शुक्राचार्य शिंदे, मुक्काम पोस्ट हुमगाव, तालुका जावळी, जिल्हा सातारा.
हा. मित्रांनो, ही आजची आगळी वेगळी मुलाखत असणार आहे एक तरुण पिढीसाठी. आज बघा, शेतकरी म्हटलं तर शेतकऱ्याकडे एक वेगळ्या दृष्टीनं अं, बघितलं जातंय. शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न ठरली जात नाहीत, परंतु खरा शेतकरी काय असतो, शेती टेक्निकल केल्यानंतर ना काय घडतं हे आजच्या व्हिडिओतून आपल्याला समजणार आहे. अं, सर नमस्ते.
नमस्कार.
अं, प्रथम आपला परिचय द्या.
मी ओमकार शुक्राचार्य शिंदे, मुक्काम पोस्ट हुमगाव, तालुका जावली, जिल्हा सातारा. मी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर या पदावरती अ, सध्या काम करतो आणि अम, बाजार समितीमध्ये काम करत असतानाच मी अ, हो- दर शनिवार रविवारी हुमगावला येऊन मी आमची जी एकत्र एकत्रित कुटुंबातील वीस एकर शेती आहे ती अ, पाहत असतो. आमचे अ, काका नवनाथ शंकरराव शिंदे इथे असतात, अ, त्यांचं सुद्धा मला सहकार्य अ, लाभतं.
सध्याला आता नोकरी करून एवढी मोठी शेती, अं, अं, कसं आहे सर, आपण अं, आजच्या मितीला बघा, आता तरुण एम I D सीत जाऊन कुठं जर दहा पंधरा हजार रुपयाची नोकरी करून शेतीकडे दुर्लक्ष करत आहेत. आज अं, तुम्ही या तरुण वर्गांसाठी सांगू इच्छिता किंवा सांगा की अं, आपल्याला या शेतीच्या माध्यमातून तुम्ही वार्षिक किती उत्पन्न काढताय किंवा यंदा जे आल्याचं आज आपण जी खास मुलाखत घेण्या घेण्यासाठी आलेलो आहे आलं, या आल्याच्या मुलाखतीत तुम्ही लोकांना सांगा की आज आपण किती खर्च केला किंवा यातून किती उत्पन्न काढलं किंवा एक नोकरदार वर्ग काय करू शकतो.
नक्कीच शेती ही बऱ्याच लोकांना असं वाटतं की शेतीमध्ये नुकसान होतं, परंतु माझा स्वतःचा अनुभव मी सांगतो आणि तरुण पिढीला अवश्य मी सांगू इच्छितो की शेती हे असं पीक आहे, जर तुम्ही निसर्गाचा आणि मार्केटचा अभ्यास करून जर व्यवस्थित नियोजन करून आणि योग्य वेळी योग्य खत पाणी मात्रा देऊन जर शेती केली तर शेती ही पीक नक्कीच फायद्यात ठरतं. मी अगदी हल सोप्यात सोपं सोयाबीन सारखं पीक जरी घेतलं तरी आपल्याला ते तीन महिन्यामध्ये दाम दुप्पट देऊन जातं, जे कोणती बँक सुद्धा आपल्याला देत नाही.
साधारण आता आल्याचं आपण उत्पन्न काढलेलं आहे, या वर्षी किती आलं आहे किंवा किती उत्पन्न निघालंय
आम्ही या वर्षी अडीच एकर आलं काढलेलं आहे, अजूनही काढणी सुरू आहे, आपण पाहत आहात. आणि आतापर्यंत सत्तर गुंठे आलं काढून झालं, त्याच्यामध्ये ऐंशी गाड्या म्हणजे चाळीस टन आलं काढून झालं. आणि एकंदरीत सर्व पीक पाहता एक पंचेचाळीस ते पन्नास लाखाचं उत्पन्न निघेल असा अंदाज आहे.
यंदाच?
येस.
दादा, तसं बघितलं तर आपला भाग हा पावसाळी भाग आहे आणि या पावसाळी भागामध्ये किंवा कोकण भागामध्ये आल्याचं तुम्ही कसं डेअरिंग केलं किंवा काय?
ऍक्च्युली आमचा हा जो हुमगाव हे जे गाव येतं ते पाचगणी च्या पायथ्याला, पाचगणी आमच्यापासून पंधरा किलोमीटर येते. आमच्याकडे पाऊस खूप पडतो, परंतु या भागामध्ये यापूर्वी आलं होत नव्हतं. आमचे वडील कैलासवासी शुक्राचार्य शंकरराव शिंदे यांनी या भागामध्ये आलं करायला सुरुवात केली आणि त्यांचे पाहून आमचे बाकीचे शेतकरी बांधव त्यांनी सुद्धा आल्याच्या शेतीमध्ये लक्ष दिलं. तर ऍक्च्युली बघा पाहायला गेलं तर मी या वर्षी जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास लाख उत्पन्न काढतोय. मागच्या वर्षी माझं सहा एकर आलं होतं, त्यावेळी पाऊस भरपूर झाला, उत्पन्न तेवढं निघू नाही शकलं, त्यामुळे एक बेचाळीस लाख रुपये आपल्याला प्रॉफिट झाला. आणि मी जसं म्हणतो की जर मार्केटचा अभ्यास करून यापूर्वी दोन वर्षापूर्वी दहा रुपये किलो आलं होतं, त्यावेळी शेतकऱ्यांनी दहा रुपये किलो म्हणून कोणीच म्हणजे फार कमी शेतकऱ्यांनी लागण केली आणि एकाच वर्षामध्ये तेच आलं एकशे पन्नास रुपये किलो झालं. तर तुम्ही मार्केटचा विचार करा, निसर्गाचा विचार करा आणि त्या दृष्टीनं तुम्ही शेती केली तर यश हे हमखास आहे.
सातत्य पाहिजे.
येस, प्रत्येक गोष्टीमध्ये सातत्य पाहिजे.
ते जर आता ज्यावेळेस तुमचं दहा रुपये किलो न त्या वर्षी तुमचं काय नुकसान झालं होतं किंवा तोटा फायदा झाला होता?
मी जसं म्हटलं की जर तुम्ही मार्केटचा अभ्यास करून जर शेती केली, ज्या वर्षी दहा रुपये किलोने आलं गेलं त्या वर्षी मी फक्त अर्धा एकर आलं, आल्यामध्ये सातत्य राहावं म्हणून मी ते पीक केलं आणि त्यावेळी फक्त मी अर्धाच एकर केलं. त्याच्यामुळे जे मी जर असं नेहमीसारखं जर दोन अडीच एकर आलं केलं असतं तर त्याच्यामध्ये माझं नाही म्हटलं तरी पाच ते सहा लाख रुपयाचं नुकसान झालं असतं. परंतु मी फक्त अर्धा एकर आलं केलं, त्याच्यामुळे माझं एक ऐंशी ते नव्वद हजार रुपये अर्धा एकरमध्ये नुकसान झालं.
अं, साधारणतः आता तुम्ही म्हणताय अडीच एकरामध्ये एक पन्नास एक लाखापर्यंत आपलं उत्पन्न होईल, तर या उत्पन्नामध्ये किती खर्च आहे किंवा काय?
हा, आलं हे तसं मुख्यत्वे भांडवली पीक आलं. याच्यामध्ये जो मेजर खर्च आहे तो बियाण्याचा आहे. मागील वर्षी आम्ही चाळीस हजार रुपये गाडी म्हणजेच ऐंशी हजार रुपये टन ह्याप्रमाणे बियाणे खरेदी केली होती आणि एकूण मला साडेआठ लाख रुपये खर्च झाला आणि बाकी निव्वळ शिल्लक एक पंच पस्तीस ते चाळीस लाख रुपये राहील.
स- आठ ते साडेआठ लाख रुपये खर्च झाला.
हो.
अं, नक्कीच दादा. आणि याच्याबरोबर तुम्ही अजून अं, वेगळी कुठली पिकं घेताय किंवा काय?
आम्ही कलिंगडासारखं पीक घेतो, त्याचप्रमाणे कांदा असतं, ऊस असतो. ऊस हे आपलं एक शाश्वत आणि हमखास पीक म्हणून आम्ही ऊसाची सुद्धा लागण करतो. त्याच्याचप्रमाणे गहू, हरभरा, सोयाबीन यासारखी आपली पारंपरिक पिके सुद्धा घेतो. ते करत असताना सुद्धा जर तुम्ही व्यवस्थित तंत्रज्ञानाचा वापर करून जर केलं, मी सोयाबीन सारखं पीक सरीवरती टोकन पद्धतीने केलं होतं आणि एकरी योग्य वेळी योग्य फवारण्या, चार फवारण्या करून सोयाबीनचं पीक अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आणलं होतं आणि एकरी अठरा क्विंटलचं उत्पन्न मिळवलं होतं.
आता आले, आता काही लोक बघा नवीन शेतकरी आल्याचं पीक घेण्यासाठी त्यांची उत्सुक असते, तुमचा व्हिडिओ बघितल्यानंतर न उत्सुक होतील. अशा शेतकऱ्यांना काय सांगाल की कशी सुरुवात करावी किंवा आल्यामध्ये तुम्ही कसं नियोजन करताय सुरुवातीपासून आम्हाला लागणी ते काढणी यापर्यंत आम्हाला थोडंसं नियोजन सांगा.
नक्कीच नक्कीच. आलं हे पीक वार्षिक पीक आपण म्हणू शकतो. ते तुम्ही नऊ महिन्यापासून दीड वर्षापर्यंत केव्हाही काढू शकता. आल्याच्या रानाची आम्ही पहिल्यांदा नांगरट केली, त्याच्यानंतर रोटावेटर मारला, फन फन्नी केली, परत एकदा नांगरट केली. अशा प्रकारे रान योग्य पद्धतीने भुसभुशीत करून घेतलं. योग्य पद्धतीनं कुजवलेलं शेणखत रानामध्ये एकरी आठ ट्रॉल्या ह्याप्रमाणे आम्ही अडीच एकरामध्ये वीस ट्रॉली शेणखत पसरून घेतलं. बकरी जे बकरीचं खत आहे ते आम्ही बकरी जवळजवळ दहा ते बारा तळ या क्षेत्रामध्ये दिले होते. गांडूळ खताचा या क्षेत्रामध्ये वापर केला. रासायनिक खतांच्या बरोबरच आपल्या जैविक खतांची सुद्धा मात्रा जर योग्य पद्धतीने ठेवली तर नक्कीच त्याचा चांगला परिणाम दिसून येतो. त्याच्यानंतर आम्ही दहा मे रोजी आल्याची गादी वाफ्यावरती लागण केली. एकरी अडीच गाडी म्हणजेच सव्वा टन एवढं बियाणं लागणीकरिता घेतलं. लागण करत असताना बियाणे प्रक्रिया करून घेतली. बुरशीनाशक, कीटकनाशक आणि जैविक खते यांचा मिश्रण करून त्याच्यामधून बियाणे बुडवून घेऊन योग्य पद्धतीनं बियाणे प्रक्रिया करून बियाण्याची लागवड केली आणि त्याच्यानंतर आलं योग्य पद्धतीने भिजवून घेतलं.
बीजी प्रक्रिया करून घेतली.
त्याच्या पुढे हा सर्व प्रक्रिया करून बियाणे भिजवून घेऊन लागण झाल्यानंतर रान भिजवून घेतलं. त्यानंतर एकविसाव्या दिवशी आम्ही तणनाशकाची फवारणी केली. पस्तीस ते चाळीस दिवसापर्यंत आलं शंभर टक्के उगवून आलं. उगवण झाल्यानंतर त्याला पहिली ड्रिंचिंग घेण्यात आली. ड्रिंचिंग हे आले पिकामध्ये फार महत्वाचे आहे. एकरी चाळीस पंप, त्याच्यामध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक आणि खत, त्याचप्रमाणे ह्युमिकचा वापर करून पहिली आळवणी एकरी चाळीस पंप याप्रमाणे शंभर पंपांची पहिली आळवणी केली. त्याच्यानंतर पंचेचाळीस दिवसानंतर रासायनिक खत व गांडूळ खत हे टप्प्याटप्प्याने घालून पहिली बाळभरणी करून घेतली. त्याच्यानंतर रोज आठ दिवसानंतर, दर आठ दिवसानंतर योग्य वेळी योग्य खतांची आणि बुरशीनाशक कीटकनाशकांची फवारणी केली. नव्वदाव्या दिवशी दुसरी भर माती आपण लावणे ह्याला म्हणतो ते करून घेतले. त्याच्यामुळे आलं फुगण्यास व्यवस्थित वाव मिळतो आणि आलं उघडं पडून खराब होत नाही. अशा प्रकारे त्याच्या आम्ही आल्याची निगा राखली. योग्य वेळी तण काढण्याची, भांगलणी करण्याचं काम करण्यात आलं.
आता आल्यामध्ये काय सर्वात मोठं आलं लागलं जातं म्हणतो आपण, तो प्लॉट नासतो किंवा लागला जातो, याचं प्रमाण आपल्या प्लॉट मध्ये किती किंवा काय?
यावेळेसचं वातावरण थोडं पाऊस कमी होता, त्याच्यामुळे आलं लागण्याचं प्रमाण कमी राहिलं. त्याचप्रमाणे माझा आणखी एक मी माझ्या शेतकरी बांधवांना सल्ला देऊ इच्छितो की माझ्या शेतीच्या पद्धतीमध्ये मी कोणताही रोग किंवा काही होण्यापूर्वीच त्याचा जर आपण एक प्रतिबंधात्मक म्हणून जर आधीच उपाय केला तर नंतर तो रोग होत नाही आणि रोग झाल्यानंतर तो त्याचं निवारण करण्याकरिता आटोक्यात आटोक्यात आणण्याकरिता खर्च जास्त होतो.
आटोक्यात येत नाही.
त्याच्यापेक्षा जर तो रोग होऊ नये म्हणून जर त्यापूर्वीच काळजी घेतली तर कमी खर्चामध्ये तुमचं पीक चांगल्या प्रकारे येतं. त्यामुळे आम्ही आलं लागू नये म्हणून ट्रायकोडर्मा, सुडोमोनस हे जैविक जीवाणू, त्याचप्रमाणे काही बुरशीनाशक यांचा योग्य पद्धतीने समतोल साधून वापर केला होता. त्यामुळे आलं आमचं तेवढं लागलं नाही. त्याचप्रमाणे आल्यामध्ये हुमणीचा खूप प्रादुर्भाव होतो, तर हुमणीच्या सुद्धा साठी आम्ही व्ही एस I वरून जैविक जी बुरशीनाशका येतात, जैविक बुरशी येते, त्याचा आम्ही वापर करून जैविक बुरशीचा वापर करून आम्ही ड्रीपद्वारे ती जैविक बुरशी सोडली. त्याच्यामुळे हुमणीचा सुद्धा म्हणावा असा प्रादुर्भाव झाला नाही.
आता सध्याला कसं आहे, साधारण हे किती महिन्यात पीक किंवा किती कालावधी असतो पिकाचा?
हे पीक साधारणतः नऊ महिन्याचं पीक आहे, परंतु सहा महिन्यापासून तुम्ही पुढे केव्हाही काढू शकता. जर दर कमी असतील तर तुम्ही अगदी दीड वर्षापर्यंत ठेवू शकता. नऊ महिन्यानंतर या आल्याचा आले या पिकाचा पाला सुकून जातो आणि त्यानंतर त्याच्यावरती पुन्हा एक दीड महिन्यामध्ये हे आलं सुप्तावस्थेत जातं. दीड महिन्यानंतर याला पुन्हा पालवी फुटायला सुरुवात होते आणि आलं सुद्धा खाली वाढत राहतं. तर जर खोडवा ठेवला तरी त्याच्यामध्ये तुमच्या लागणीच्या उत्पन्नापेक्षा पन्नास ते सत्तर टक्के उत्पन्न तुम्ही जास्त घेऊ शकता.
अं, आता साधारणतः आपण चालू मितीला म्हणजे लागणच काढायला सुरुवात केली, खोडवा ठेवलेला नाही.
होय होय
हे लागणीच्या पिकामधून एवढं उत्पन्न मिळालंय आपल्याला.
हो.
आणि आता हा जो आपण प्लॉट मध्ये घेवडा दिसतोय, याचं काय कारण लावण्यासाठी किंवा काय?
होय. हा जो घेवडा आहे तो आमचं ऍक्च्युली खोडवा ठेवण्याचं नियोजन होतं आणि खोडवा ठेवत असताना ह्या आले पिकाला सावली ही खूप महत्वाची असते आणि हा घेवडा जो आहे तो उत्पन्न मिळवण्यापेक्षा सुद्धा जास्त सावली व्हावी ह्या उद्देशाने हा घेवडा लावला होता. परंतु आता बियाण्याकरिता चांगले दर आहेत म्हणून आम्ही हा जो प्लॉट आहे तो बियाण्यासाठी काढत आहे.
अं, आता बघा, साधारणतः माणूस तुम्ही नोकरी सुद्धा करताय आणि अं, शेती सुद्धा करताय. आता दोन्हीतला काय बेस्ट ऑप्शन, जे शेतकरीची मुलं आहेत किंवा काय, यातील दोन्हीतला काय बेस्ट ऑप्शन सांगताल की नोकरीमधून तुम्ही अं, चांगली इन्कम करू शकता किंवा शेतीमधून, दोन्हीतल्या कुठं समाधान जास्त आहे किंवा काय, असं काय सांगताल?
समाधान म्हणाल तर नक्कीच शेती हे खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे आणि त्याच्यामधून समाधान मला जास्त भेटतं. जर खरंच कुणाची स्वतःची पाच दहा एकर जमीन असेल आणि पाण्याची जर योग्य पद्धतीनं जर सोय असेल तर त्यांनी त्यांना मी नक्कीच सल्ला देईन की नोकरी करत बसण्यापेक्षा शेती केलेलं केव्हाही चांगलं. आज मी मुंबई सारख्या ठिकाणी अं, चांगल्या पदावरती नोकरी करत असताना तिथला खर्च आणि तिथला पगार याचा ताळमेळ साधताना कसरत होते. तेच जर आपण गावाकडे राहिलो, जर योग्य पद्धतीने शेती केली, आज मी अडीच एकरामध्ये जवळजवळ चाळीस ते पन्नास लाख रुपयाचं उत्पन्न दोन वर्ष झालं काढतोय. मी म्हणत नाही की दरवर्षी हीच परिस्थिती राहील, परंतु जर मार्केटचा आणि निसर्गाचा व्यवस्थित अभ्यास करून जर शेती केली तर शेतीत नक्कीच फायदा आहे. आणि मी युवकांना नक्कीच सल्ला देईन की तुम्ही दहा पंधरा हजाराची कुठे नोकरी करण्यापेक्षा शेती नक्कीच चांगली.
शक्यतो बघा, नोकरी सांभाळून अं, एवढं करणं शक्य नसतंय, परंतु आज अं, तुम्ही काय थोडस कुणाचं मार्गदर्शन गावातून म्हणा किंवा तुमच्या कुटुंबातून कुणाचं मार्गदर्शन असतं किंवा काय?
बरोबर आहे दादा तुमचं. नोकरी सांभाळून फक्त शनिवार रविवारी इथे येऊन शेती करणं हे सुद्धा शक्य नाही. मी असं म्हणणार नाही की शेती खूप सोपी आहे आणि फक्त शनिवार रविवारी येऊन होईल, तर बिलकुल नाही. ही शेती सर्व सांभाळत असताना आमचे काका नवनाथ शंकरराव शिंदे हे इथे असतात. हे सर्व नियोजन ते करतात, पाणी द्यायचं, भांगलणी करायचं, याचं सर्व नियोजन ते करत असतात. ते जातीने इथे लक्ष देतात. त्याचप्रमाणे माझं एकत्र कुटुंब आहे. मला सहा काका आणि माझे वडील असे सात जण होते. या सर्वांचं आम्ही चुलत भाऊ सर्वजण आम्ही एकत्र काम करतो. ज्यावेळी शेतामध्ये काम असतं त्यावेळी अगदी आमचे मुंबईमध्ये काम करणारे बंधू सुद्धा येऊन शेतामध्ये काम करतात. आणि हे जी हे जे यश आहे ते आमचं सगळं एकत्र कुटुंबाचं यश आहे, एकीचं यश आहे, एकीचं बळ आहे.
एकीचं बळ आहे म्हटलं तरी चालेल.
बरोबर बरोबर.
हा.
साधारणतः आजच्या या युगामध्ये एकत्र असं कुटुंब राहणं अं, हे कुठंतरी बघायला मिळतंय आणि त्याच कुटुंबात खरं खऱ्या अर्थानं माणसं घडली जातात.
नक्कीच नक्कीच, एकीचं कुटुंब ही आज आमची ताकद आहे. आज गावामध्ये आम्हाला जो काही मान सन्मान आहे तो आमच्या एकत्र कुटुंबामुळे आहे, हे मी आवर्जून इथं सांगेन.
अं, दादा हो का, आता तुम्ही एक वेल सेटल आहे, नोकरी आहे, अं, शेती सुद्धा आहे. शेतकऱ्यांच्या मुलांसाठी बघा आता काय झालंय, शेतकरी शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी द्यायचं म्हटलं तरी नाही म्हणतोय. आज शेतकरी बऱ्यापैकी कोरोना सारख्या काळामध्ये बघा शेवटी शेतीशिवाय लोकांना पर्याय नव्हता, गाव गावीच यावं लागलं.
बरोबर.
तर बघा अं, साधारणतः काय होते, आता आपण अं, श- शेतकरी कुटुंबातले, परंतु शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये असं होतंय की शेतकऱ्यांच्या मुलांना मुली द्यायचं म्हटलं तर शेतकरीच नाही म्हणतोय. एक माणसांची मेंटॅलिटी नोकरी किंवा अं, इतर व्यवसाय झालेला आहे, शेतीकडे थोडंसं दुर्लक्ष केलं जातंय आणि शेतकऱ्यांच्या मुलांना मुली मिळणार नाहीत. कितीतरी मुलं चांगली आहेत, निर्व्यसनी आहेत, त्यांना सुद्धा मुली मिळणार. तर अशासाठी काय संदेश देताल किंवा अशा शेतकऱ्यांसाठी किंवा अशा लोकांसाठी काय सांगताल?
नक्कीच दादा, ही वस्तुस्थिती आहे. आणि मी याला थोडंसं कुठेतरी आपलं जे शासकीय धोरण आहे शेतीच्या संदर्भातलं, आज शेती हे भारतातलं महाराष्ट्रातलं प्रमुख उद्योग आहे, परंतु तरी सुद्धा त्याच्यासाठी जे शासकीय धोरण असलं पाहिजे ते फार दुर्बल आहे असं मी म्हणतो. एक छोटंसं मी उदाहरण देतो. कांद्यासारखं पीक घ्या, ज्यावेळी कांदा पिकाला कांद्याला योग्य पद्धतीचा चांगला दर प्राप्त होत होता, पन्नास ते पंचावन्न साठ रुपयापर्यंत दर होत होता, त्याच वेळी सरकारनं निर्यात बंदी लादून शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला. त्याच कांद्याचे दर थोड्याच दिवसात एक चार आठ दिवसामध्ये दहा ते पंधरा रुपये किलोवरती आले. याच्यासाठी योग्य पद्धतीचं शासकीय धोरण पाहिजे, पिकांना योग्य एम एस पी पाहिजे, शेतकऱ्याची त्याला अनुदान भेटावं, त्याला कर्जमाफी भेटावी ही बिलकुल सुद्धा अपेक्षा नाही. शेतकऱ्याचं म्हणणं एवढंच आहे, आम्ही केलेल्या कष्टाला योग्य दाम भेटलं तर आम्हाला अनुदानाची सुद्धा आणि तुमच्या कर्जमाफीची सुद्धा आवश्यकता नाही. आणि हे जर धोरण सुधारलं तर नक्कीच शेतकऱ्याची परिस्थिती सुधारेल. आणि आज जे शेतकऱ्यांच्या बद्दल त्यांना मुली देण्याच्या बाबतीत जो विचार लोक करतात त्यातून जर एक शाश्वत उत्पन्न प्राप्त झालं तर नक्कीच लोकांची ही मनस्थिती बदलेल.
आता ठीक आहे, तुम्ही अं, चांगली शिक्षण घेतलंय, चांगली नोकरी करताय, अं, तुमच्याकडे भरपूर नॉलेज आहे, परंतु जुन्या जाणत्या लोकांचं किंवा गावातील काही शेतकरी असतील अशामध्ये आपल्याला मार्गदर्शन आपण कुणाचं घेता किंवा काय?
नक्कीच नक्कीच दादा, ह्या प्रश्नावर खूप छान प्रश्न विचारला. याच्यावरती मला एक आवर्जून सांगावं असं वाटेल, जरी मला टेक्निकली नॉलेज असलं तरी आपण म्हणतो अनुभव हा खूप मोठा असतो. आणि हे करत असताना मी मला एक सवय आणि मी माझ्या युवक शेतकरी मित्रांना एक आवर्जून सल्ला देईल, मी प्रत्येक शेती करत असताना दुसऱ्याची शेती पाहून करतो, मग ती तोट्यातील असो किंवा फायद्यातील. तोट्यातील शेती पाहिली तर मला हे कळतं की तो काय चुकला, त्याच्यातून आपल्याला सुधारणा करता येते, किंवा जर फायद्यातील शेती असेल तर त्यानं काय केलं तर त्याचं आपल्याला आचरण करता येईल. या गोष्टी असतात. हे सर्व शेती मी करत असताना आमचे शेतकरी मित्र आहेत किंवा आमच्या गावातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत, जे चांगली शेती करतात, आम्ही त्यांचं आवर्जून मार्गदर्शन घेत असतो. त्याच्यामध्ये मोहनराव शिंदे असतील, दादासाहेब शिंदे असतील, मोहनराव मनोहरराव शिंदे असतील, शांताराम शिंदे, उत्तमराव रांजणे, हे लोक जे आहेत त्यांचा आम्ही आवर्जून सल्ला घेतो. त्याचप्रमाणे आम्ही जे आम्ही समवयस्क शेतकरी मित्र आहोत त्यांचं आम्ही नेहमी चर्चा करत असतो, चर्चा करून आम्ही शेती करतो. त्याच्यामध्ये आमचे रत्नकांत शिंदे असतील, किरण शिंदे असतील, सुनील पवार असतील, अनिल चव्हाण असतील, विक्रम शिंदे असतील, आमचे शेजारी प्रवीण शिंदे म्हणून आहेत, त्यांचं सुद्धा आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन. किरण शिंदे असतील, सतीश जाधव असतील, प्रमोद शिंदे असतील, हे आम्ही सर्वजण एकत्र बसतो, चर्चा करतो, ह्या शेतासाठी काय केलं पाहिजे किंवा ह्या पिकासाठी तू ही अडचण आहे तर हे कर, ह्या प्रकारे आम्ही चर्चा करतो. त्याचप्रमाणे मला आवर्जून नमूद करावं असं वाटेल की आमचे जे कुडाळ भागाचे जे कृषी अधिकारी आहेत रावते साहेब, ते ते आम्हाला वेळोवेळी योग्य असा सल्ला देतात. त्याचप्रमाणे आमच्या इथं काही कृषी चे जे दुकान आहेत त्याच्या त्याच्यामधील आमचे ओमकार शिंदे असतील, विवेक शिंदे असतील, प्रशांत जगदाळे, किरण साबळे असतील, अमोल गायकवाड, राहुल साबळे असतील, गणेश जरे असतील, या सर्वांचं योग्य असं मार्गदर्शन आम्हाला लाभतं.
कुठली गोष्ट एकट्यानं होतच नाही.
एकट्याने नक्कीच होत नाही. मला जर एखाद्या रोगावरती जर कंट्रोल, मला जे माहिती आहे, मला जे नॉलेज आहे त्याच्यानुसार मी त्याच्यावरती करतो, प्रक्रिया करतो. परंतु जर ते शक्य नाही, म्हणजे तिथं जर ते कंट्रोल नाही झालं तर आम्हाला या सर्व आमच्या कृषी अधिकारी मित्रांचा सल्ला खूप मोलाचा ठरतो. आम्हाला त्यांची नेहमीच साथ लाभते.
अं, काका नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आज अं, एवढं आले क्षेत्रामध्ये किंवा आले पिकामध्ये शेतीमध्ये आज अं, तुमची मुलं एवढं नाव करतायत, तुमचं सुद्धा फार मोठं सहकार्य असतंय. अं, काय थोडस सांगचाल नवीन शेतकऱ्यांना किंवा काय सांगचाल?
चालू परिस्थितीमध्ये आता आमचं एकत्रित कुटुंब असून माझे पुतणे मोठमोठ्या पदावर आहेत, तरी सुद्धा त्यांना शेतीची आवड म्हणून शेती आवड शेतीची आवड हा विषय त्यांच्या पहिल्या डोक्यात, नोकरी हा विषय त्यांच्याकडे कमी, पण शेत आधी शेती.
हा. नोकरी नंतर आधी शेती.
माझा पुतण्या ओंकार आहे, अं, सुजय आहे, अभय आहे, डॉक्टर आहेत, सर्वच म्हणजे त्यांना शेतीची भरपूर आवड आहे.
शेतीची आवड जास्त. आजी नमस्ते.
नमस्कार नमस्ते.
हा नमस्ते. आज बघा मुलं अं, भाचे आहेत माझ्या मते, अं, चांगलं एवढं यश मिळवतात, शेतीत आहेत, नोकरीत आहेत. आपल्याला की तुम्ही तुम्हाला किती भाव किंवा काय सांगताल यांच्या कुटुंबाबद्दल, तुमच्याबद्दल थोडस?
एकत्र कुटुंब आहे सर्व आणि शेती हा व्यवसाय ह्या कुटुंबाला चौथ्या पिढीला चालू आहे.
हा.
त्यामुळं प्रत्येक जण आपापल्या परीनं एकामेकाला विचारून ही शेती हा व्यवसाय चालतो. माझा मुलगा हे भाचे सर्व सगळं एकत्र कुटुंब आहे थोडक्यात. आणि आणि शेतीचं बळ म्हणजे आवडच आहे, चौथ्या पिढीला ही आवड आहे.
म्हणजे एकीचं बळ फार मोठं आहे. हा.
आजोबांची झाली, पंजोबांची झाली, पंजोबांची झाली, आजोबांची झाली आणि वडिलांची, आणि आता ही त्यांची.
पोरं करते, समाधान वाटतंय का तुम्हाला?
करत्यात. ह्या नव्या नवीन पिढीला एवढं आता हल्ली कोणीही करत नाही, पण एवढं चांगल्या चांगल्या हुद्द्यावर असून सुद्धा ते खूप शेतीच्या आवडीने करतात.
काय वाटतंय?
आणि भाव इथं असतो तो सर्व बघत असतो, त्यांना मदत करत असतो, त्याच्यामुळं त्यांनाही असं टेन्शन नसतं, खूप छान राहतात. आमची शेती सुद्धा माझा मुलगा आहे, त्याला पण खूप आवड आहे, म्हणजे तो पण त्यांच्याबरोबर येऊन आपलं त्याला मार्गदर्शन ह्या पोरांना ही त्यांना असं सगळं एकत्र कुटुंब आमचं व्यवस्थित एकदम छान चाललंय. आणि एवढा अभिमानही मला, खूप अभिमान वाटतो मला भाच्यांचा, मुलाचा, म्हणजे अभिमान गोष्ट ही फार मोठी आहे सगळ्यात, कारण तेवढं ते राखतातच.
नक्कीच आजी,
आणि एकत्र कुटुंब हल्लीच्या काळाला त्यांच्या बायका मुलं सर्व जे एकत्र कुटुंब आहे ते कुणाचं कुणाला असं हे नाही.
त्याच्यामुळेच आज सगळं चांगलं चाललंय तुमचं.
हे हा ते तुम्हाला म्हणा की त्यामुळं हे एवढं घर टिकायला एवढी सोपी गोष्ट नाही आताच्या काळात, पण त्या आधारामुळं हा स्तंभ उभा राहिलेला आहे चांगला.
नक्कीच धन्यवाद. मित्रांनो, आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून आल्याचा प्लॉट काढण्याचं काम चालू आहे. अं, साधारण आता हे अं, कुणाला दिलंय, व्यापारी किंवा कसं?
हे अ, सातारचे बी वाय घोरपडे म्हणून अ, व्यापारी आहेत आणि आमचे मित्र देखील आहेत.
हा हा
अ, त्यांना हे बियाण्यासाठी दिलेलं आहे.
म्हणजे बियाणीसाठीच हा प्लॉट जाणार संपूर्ण.
अ, हा, जर बियाणाला गिरायक असेल तर ते बियाण्यासाठी देतात, अन्यथा अ, धुवून ते मार्केटला पाठवतात.
आता बियाण्याचे प्लॉट निवडताना कसं निरोगी प्लॉट निवडला जात असेल ना?
हा, बियाण्याचं प्लॉट निवडत असताना अ, ते आलं अ, त्याला बुरशीचा अ, प्रादुर्भाव झालेला अ, चालत नाही का, अन्यथा पुढील वेळी ज्यावेळी आपण लागण करू त्यावेळी देखील ते अ, पुढील पिकामध्ये येतं.
हा.
त्याचा आल्या पिकामध्ये सर्वात महत्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे बुरशी पीक.
हा.
बुरशी जी आहे ती जर नियंत्रणामध्ये नियंत्रणामध्ये राहिली तर तुमच्या आले पीक अ, उत्कृष्ट पद्धतीने येतं आणि अ, करपा रोग अ, आलेला नसावा अशा प्रकारचं बियाणं अ, पाहिलं जातं.
आता हा प्लॉट काढायचा चाललेला आहे. साधारण हा किती महिन्याचा प्लॉट आहे आपला किंवा काय?
हा नऊ महिन्याचा प्लॉट आहे.
मित्रांनो बघा, लोकांच्या द्वारे अं, आलं काढण्याचं काम चालू आहे आणि अं, अशा प्रकारे आल्याचा पूर्ण याला काय आपण ग- गड्डा म्हणायचं.
हा, कुडी.
हा, एक एक
एका कुडीला जवळजवळ अ, दोन ते सव्वा दोन किलो अ, माल सापडत आहे आणि गुंठ्याला एक गाडी ते एक गाडीपेक्षा जास्त असं उत्पन्न आपण आज काढत आहोत.
आल्याचं तुम्ही बघू शकताय आता अं, कशा प्रकारे मोडणी केली जाते किंवा कशा प्रकारे निवडणी केली जाते. अं, काय आ- आले आता तुम्ही दोन मिनिटं बोलतो. तुम्ही रेग्युलरच असताय का आलं काढायला?
हो, रेग्युलर रेग्युलर.
हा, काय आता आल्या क्षेत्रामध्ये आता भरपूर म्हणजे दर सुद्धा चांगला आहे.
हा.
आता यांचं प- आलं काढायचं चाललंय.
आल्या म्हणजे चांगलं आलं म्हणजे अं, कसं तुम्ही ओळखलं जातं की बाबा?
चांगला म्हणजे तेच की असं अं, त्याचा तोंड गेली नसली पाहिजे किंवा ते कुजलेलं त्याला आतमध्ये खराब झालेलं नसलं पाहिजे.
हा हा. हा हा.
लागण म्हणजे खराब झालं म्हणजे लागलेलं नसलं पाहिजे.
लागाट नाही पाहिजे.
हा, नाही कुडी चांगली कळ- कळून येते आपल्याला. हे आता हे बघा, हे एकदम ओके.
हा.
हे आपण लागणीसाठी पण वापरू शकतो, बियाण्यासाठी.
हम्म, बियाण्यासाठी वापरू शकतो.
हो, बरोबर.
म्हणजे आता शेतकऱ्याला बी दोन रुपये दर वाढून असल्यानंतर तुम्हाला सुद्धा क- म्हणजे तुम्ही जे काम करताय तुमचं सुद्धा चांगलं दोन पैसे मिळत असतील आणि शेतकऱ्याला दर कमी पडल्यानंतर तुमची बी थोडी नाराजी असं होत असेल.
हम्म. हो हो, बरोबर. हो, बरोबर आहे की आता शेतकऱ्याला मिळाल्यानंतरच आम्हाला भेटणार आहे.
है ना? बरोबर आहे.
ते त्याला भेट- त्यांना चांगलं भेटलं की आम्हाला पण अ, आपसुकच चांगलं भेटणारच आहे. त्याचा काय विषय.
मित्रांनो बघा, शेतकऱ्याला दर मिळाला तर सगळ्यांचं वर्षभर चांगली गोष्टी चालत असते. सर्व कामगार बंधू असतील किंवा असं नाही की कोण कामगार किंवा काय, प्रत्येक जण काम करत असतो, फक्त त्याला अं, कारण वेगळं असतं. अं, बघू शकता आल्याचा प्लॉट काढण्याचं काम चालू आहे. साधारणतः अं, हा अर्धा एकरचा प्लॉट असेल. मंडळी, आजची यशोगाथा कशी वाटली? आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.